नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि काल आम्ही गेलेलो बा गणपती बघायला म्हणून खानापूरचे. तिकडचा छोटासा एक व्हिडिओ बनवला होता मी आणि तोच व्हिडिओ आज यूट्यूबला घालणार आहे मी. काल यायला टाईम झाला आम्हाला, त्यामुळे जमलं नाही. आणि आज तर आनंद चतुर्थी आहे, त्यामुळे घरचे गणपतींचं विसर्जन वगैरे होतं आणि माझा आवाज आणि चेहरा दोन्ही डल दिसतोय कारण थोडीशी सर्दी झालेली आहे. आणि चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ अगोदर बघून घ्या आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला व्हिडिओ अगोदर बघून घ्या. गणपती डेकोरेशन खूप सुंदररित्या केलेलं आहे. खरं तर खानापूर आम्हाला तालुका लागतो, आमचं गाव चापगाव आणि तालुका खानापूर आहे. संध्याकाळची वेळ आहे, आता वाजलेले आहेत सात आणि मुलांच्या हट्टासाठी आम्ही गणपती बघण्यासाठी आलोय. चला व्हिडिओला इकडनंच सुरुवात करूया आपण. खूप सुंदररित्या डेकोरेशन केलेलं आहे आणि बाप्पाच्या आगमनाने तर परिसरात राहू दे किंवा घरी राहू दे एक वेगळंच वातावरण असतं. बाप्पांची प्रतिमा सुद्धा खूप सुंदर बनवलेली आहे. पाठीमागे विठोबा रुक्माई आहे. खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. खानापूरला तर डेकोरेशन एकापेक्षा एक छान केलेलं आहे. ज्यामध्ये आप आम्ही मुलांचे फोटो वगैरे काढले. आणि इकडं बाजूला लक्ष्मी मंदिर आहे. खानापूरला दोन लक्ष्मी मंदिर आहेत, एक मेदर गल्लीला आहे आणि एक मार्केटमध्ये आहे. मार्केटमध्ये मेन आहे. आणि लाइटिंग वगैरे तर खूप सुंदररित्या लावलेली होती आणि बरीच लोक संध्याकाळच्या वेळेला लाइटिंगमध्ये खूप छान दिसतात मूर्त्या वगैरे, त्यासाठी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आले होते.
श्रीची जवळची फळं आहेत, दोन तुम्हाला ऍपलची फळं भेटणार आहेत.
आहे रेल्वे स्टेशन जवळ.
शंभर रुपये रेट काढलेले आहेत.
आणि इकडं फळाचा वगैरे सवाल चालू होता.
प्रथम पाटील शिव्या लाव रे त्याला, शिव्या लाव रे. आणि जानवेकर.
आणि इकडं आहे दुसरं लक्ष्मी मंदिर, मारुती मंदिर सुद्धा साईडला आहे आणि बाप्पांच्या पाठीमागं लक्ष्मी मंदिर मोठं आहे. तिकडं जायला मिळालं नाही कारण गाड्या जात नव्हत्या त्या साईडला.
कामेश्वरो वै
खूप सुंदर अशी मूर्ती आहे बघा. पूर्ण सगळे लाइटिंग लावलेले आहेत
परमेश्वरा तुझी दुनिया दिवानी, जिथे तिथे चाले फुली बेईमानी.
आणि इकडं पूर्ण वारीचा देखावा उभे केलेला आहे.
कळले कुठे ते कलमा पुराण, दडले कुठे ते कलमा पुराण.
सुंदर देखावा, टाळ मृदुंग घोडे वगैरे, रिंगणचं देखावा सुद्धा छान दिसतोय.
वाचे ना कोणी पोथी पुराण, वाचे ना कोणी पोथी पुराण.
पूर्ण वारीचा देखावा उभारलेला आहे.
होत असे तमाशा पूजेच्या ठिकाणी, परमेश्वरा रे तुझी दुनिया दिवानी.
हे आहे खानापूर मार्केट. पूर्ण दोन्ही साईडने लाइटिंग वगैरे लावून खूप सुंदर दिसते मार्केट.